सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. आता 6 महिन्यात कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात कोट्यवधींचा निधी आलाय, मग मागच्या 10 वर्षात निधी का आला नाही असा सवाल करत आता महायुती सरकारच्या माध्यमातून मतदारसंघाचा कायापालट करण्यात येईल असा विश्वास आमदार निलेश राणे यांनी मालवण किर्लोस इथं बोलताना व्यक्त केलाय. किर्लोस पुलाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार निलेश राणे बोलत होते, पाहूयात.
मी सन्माननीय कार्यकारी अभियंता धनंजयजी भोसले यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं डिपार्टमेंटचं अभिनंदन करतो की अत्यंत गरजेचा आणि महत्त्व असलेला हा ब्रिज आपण दिलेल्या कालावधीमध्ये किंवा त्याच्यापेक्षा कमीत कमी कालावधीमध्ये आपण हा पूर्ण केला, त्याबद्दल मी आपले आणि आपल्या डिपार्टमेंटचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपले आभार मानतो. कारण का पंतप्रधान ग्राम सडक योजनेची परिस्थिती मला माहिती आहे, आपण कुठल्या परिस्थितीमध्ये त्या डिपार्टमेंटमध्ये काम करता. मी खासदार असताना जवळपास वार्षिक 60 ते 70 कोटी एवढाच निधी आम्हाला तेव्हा मिळायचा, कारण का तेव्हा मुळातच एक देशाची उलाढाल होती ती तेवढी तेवढी मोठी नव्हती आणि म्हणून 70-75 कोटीच्या आसपास असलेल्या तो पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा निधी आम्हाला तेव्हाही कमी पडायचा. आणि मधल्या काळामध्ये तर ह्या योजनेचा म्हणजे पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा निधीच काही वर्ष बंद होता, तो नंतर मोदी साहेब आल्यानंतर तो सुरू झाला. खरं तर मोदी साहेबांचे आपण मनापासून आभार मानले पाहिजे. अनेक वर्ष बंद असलेली पंतप्रधान ग्राम सडक योजना ही मोदी साहेबांमुळे सुरू झाली, त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि त्यानंतर मला जी भोसले साहेबांनी माहिती दिली, ADB म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँककडे हा प्रोजेक्ट गेला आणि त्या प्रोजेक्ट फायनान्समध्ये त्या बँकेने या प्रोजेक्टला फायनान्स केलं. मला आपल्याला सांगायला आनंद होईल, जेव्हा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब झाले त्या काळामध्ये ADBनी आणि या डिपार्टमेंटनी ह्या कामाची वर्क ऑर्डर काढली आणि आज आपलंच महायुतीचं सरकार असताना हे ब्रिज आज पूर्ण होत आहे.
अनेक विकास कामं अजूनपर्यंत या मतदारसंघामध्ये करायची बाकी आहेत, शिल्लक आहेत, ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला. ही सगळी विकास कामं आज सकाळी पण ज्या गोष्टीचा उल्लेख झाला, आम्ही फायर ब्रिगेडच्या एका केंद्राचं आम्ही उद्घाटन केलं. ही सगळी विकास कामं करत असताना खरोखरच मी महायुती सरकारच्या आमच्या सगळ्या नेत्यांचे मनापासून आभार मानतो, कारण का आम्ही जे काही कामं घेतो हातामध्ये, आम्ही जेव्हा सरकार दरबारी जातो, आम्ही जेव्हा सरकारकडे मागणी करतो, सभागृहाच्या माध्यमातून करतो किंवा मंत्र्यांच्या माध्यमातून करतो, ते देण्याचं काम जर कोण करत असतं तर असेल तर ते सरकार करत असतं. आणि म्हणून मी महायुती सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. सामंत साहेब, आपण मागच्या 4-5 महिन्यापासून आपण ज्या कौशल्याने आपण संघटना सांभाळत आहे, मला वरती मतदारसंघाची कामं घेऊन जायला, आपल्या जिल्ह्याची कामं घेऊन जायला मला जो वेळ मिळाला आणि आपल्या महायुती सरकारने आपल्याला जी खरोखरच ही कामं करून दिली, साहेब हे काय सोपं नाही. हे मी करतोय का असं सांगायचा माझा उद्देश नाही, हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने होत आहे. साहेब, करोडोचा निधी आज आपल्या मतदारसंघामध्ये येण्याचं कारणच आपलं महायुती सरकार आहे. हे सगळं काय करत असताना बारकाईने अनेक प्रश्न हे आपल्याला मागच्या 10 वर्षामध्ये सोडवले का गेले नाही, माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर प्रश्न पडतो. छोटे छोटे प्रश्न होते. मी जेव्हा भोसले साहेबांशी बोलतो, अनेक वेगळ्या वेगळ्या अधिकाऱ्यांशी बोलतो, साहेब विषय फार मोठे नसतात, किचकट असतात, पण सोडवण्यासारखे किंवा न सोडण्यासारखे नसतात. पण ते झालेच नाही. मागचे 10-10 वर्ष फक्त टीका करण्यामध्ये गेली किंवा कुठल्या तरी वेगळ्या विषयाच्या मागे पाठलाग करण्यामध्ये गेली. पण कुडाळ मालवण ह्या मतदारसंघासाठी जे करणं भाग होतं, जे करायला हवं होतं, ते झालंच नाही. आणि त्यामुळे साहेब आपण जे काय करतोय, सन्माननीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे साहेब त्या सभागृहामध्ये प्रश्न मांडल्यानंतर, कुठल्याही मंत्र्याकडे गेल्यानंतर, राणेसाहेब खासदार असल्यामुळे, आज नितेश राणे पालकमंत्री असल्यामुळे साहेब अनेक ही ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी वाटतच नाही, ते सोडवल्या जाऊ शकतात आणि त्या सुटल्या त्या खऱ्या अर्थाने या सगळ्यांची ताकद आपल्या मागे आहे. म्हणून हा सगळा प्रश्न, हे सगळे प्रश्न सुटण्यामागे त्याच्या मागे फार मोठं मोठं योगदान या सगळ्यांचं आहे. आपण सगळ्यांनी लक्षात घ्या, माणूस कोण असतो, कोण आपण निवडून देतो, त्यालाही फार महत्व असतं. हे मी माझं सांगत नाही. आज महायुतीचं सरकार आलं आणि त्या पाठबळामुळे आज हे सगळं शक्य होऊ शकलं. नाही तर भोसले साहेबांना विचारा, या एशियन डेव्हलपमेंट बँक असतील, यांचे कोण अधिकारी असतील, आज कदाचित असतील, मला माहीत नाही. तुम्ही ठेकेदारांना विचारा, सामंत साहेबांना विचारा, तुम्हाला सामंत साहेब माहिती आहे, सगळी ठेकेदारी. पंतप्रधान ग्राम सडक योजना, लोक अधिकारी वर्क ऑर्डर घेऊन तयार होते, लोक काम घ्यायला तयार नव्हते. भोसले साहेबांना माहिती आहे. आम्ही तेव्हा सत्तेत पण नव्हतो. आम्ही काही लोकांना आणले की बघा, तुमचं जर नुकसान झालं, तुमचा जर काय कुठे फेल गेलं तर आम्ही जबाबदारी घेतो, पण तुम्ही काम घ्या, काम सुरू करा. असं करून आम्ही, मला असं वाटतं भोसले साहेब, आपण मथुऱ्याचं पण काम तसंच दिलं, बरोबर ना? तसंच दिलं. आम्ही कुठला तरी कॉन्ट्रॅक्टर दिला, बाबा कर, दर्जा आम्हाला चांगला दे. त्याच्यानंतर तो बदलला, दुसरा कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आला. असे हे सगळे करत करत आपण टप्पे कुडाळ मालवणसाठी भरपूर मेहनत आपण घेतोय. हे फक्त माझं एकट्याचं नाही, या सगळ्यांचं योगदान त्याच्यामध्ये फार मोठं आहे. खरोखरच मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. सामंत साहेब, आज नजर जाईल तिथे संघटना उभी राहते, नजर जाईल तिथे, म्हणजे कोणाला बोलवायला लागत नाही की बाबा तुम्ही शिवसेनेत या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.